राज्यातील सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनासारख्या विविध योजना राबवून सरकारचा पैसा लोकांना दिला. त्या अशा अनेक योजनांमुळे राज्यात एकंदर कौल सत्ताधाऱ्यांना मिळाला असून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार आमदार धीरज देशमुख यांचा पराभव झालेला नाही, तर केवळ आपणच कुठेतरी कमी पडलो असं सांगून आपल्या उमेदवाराला एक लाख पाच हजार मतदान मिळालेलं असून मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मेहनतीनं कार्य केलं आहे. त्यामुळे आपण नाउमेद न होता आगामी काळात काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना कार्य करावे असे सांगून सत्ता असो वा नसो मात्र आम्ही लातूरकरांच्या सेवेसाठी बाभुळगाव व आशियानाचे दारे खुले आहेत असा विश्वास राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी बोलताना व्यक्त केला. ते बुधवारी आशियाना निवासस्थानी.